नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. मुस्लिम आरक्षणाचा मुद्दा परत एकदा वरती आणला गेलेला आहे. चारा घोटाळ्यातला जो गुन्हेगार आहे लालू, त्यांना हा विषय काढलेला आहे आणि परत एकदा त्याची चर्चा फार विचित्र पद्धतीनं होते आहे. काही आपल्या तथाकथित विचारवंत, बुद्धिवंत लिब्रांडो असा भ्रम तयार करतात की मुस्लिमांमध्ये जे मागास आहेत त्यांना आरक्षण मिळायला नको का? त्यांनी समोर टाकलेला मुद्दा बिनतोड असतो आणि असं बऱ्याच जणांना असं वाटू शकतं, जे किमान विचार करतात, किमान संवेदनक्षम आहेत की बाबा बरोबर आहे, जे मागास मुस्लिम आहेत त्यांना आरक्षण द्यायला पाहिजे. दोन गोष्टी मी परत स्पष्ट करतो. त्यातला एक तर आम्ही वारंवार स्पष्ट केलेलं आहे, आरक्षण हा विषय सामाजिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या ज्या जाती मागास ठेवल्या गेलेल्या आहेत, ज्यांची उपेक्षा झाली, जे जे वंचित होते त्यांच्यासाठी आहे. आरक्षण हा आर्थिक विकासाचा कार्यक्रम नाही. जे आर्थिकदृष्ट्या मागास आहेत त्यांना सुधारण्याचा मार्ग म्हणजे आरक्षण नव्हे. वारंवार मराठा आरक्षण असो, जाट, पटेल, गुजर, ह्या सगळ्या आरक्षणाच्या वेळेस आम्ही हा मुद्दा प्रामुख्याने मांडलेला आहे की ज्या कोणाची आर्थिक परिस्थिती वाईट आहे त्याची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी वेगळे मार्ग आहेत, त्याच्यासाठी आरक्षण आपल्या घटनेत दिलेलं नाही. म्हणजे सगळ्यात पहिला मुद्दा स्पष्टपणे परत परत लक्षात घ्यायला पाहिजे, आरक्षणाचा आधार आर्थिक नाही. ज्या कोणाचा आर्थिक मागासलेपण आहे ते दूर करण्यासाठीचे जे उपाय आहेत, त्यांना आर्थिक अनुदान, त्यांना अनुदान देणे, त्यांचं त्यांना दिलेलं अनुदानाचं सगळं म्हणजे त्यांना किंवा कर्ज देणे, बिनव्याजी कर्ज देणे, ते कर्ज माफ करणे, ह्या सगळ्या गोष्टी वेगळ्या आहेत. शिष्यवृत्ती देणे शिक्षणासाठी. आर्थिकदृष्ट्या मागासलेपण आणि सामाजिक सांस्कृतिकदृष्ट्या मागासलेपण एकसारखं नाही. आर्थिकदृष्ट्या मागासलेपण ही फेज, तात्पुरती अवस्था असू शकते किंवा एका पिढीमध्ये आर्थिकदृष्ट्या मागासलेपण आहे ते पुढच्या पिढीमध्ये राहील असं नाही. पण सामाजिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या असलेलं मागासलेपण हे पिढ्यानपिढ्या वर्षानुवर्ष काही जातींच्या बाबतीत चालू होतं. म्हणून त्याला पर्याय म्हणून त्याच्याबद्दलमध्ये काय म्हणता येईल, त्या सगळ्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी म्हणून आरक्षण आहे. SC STचं आरक्षण हे त्या दृष्टीनं पाहिलं गेलं पाहिजे. हा सगळ्यात पहिला महत्त्वाचा मुद्दा. त्याच्यातलीच अजून एक बाब अशी आहे की आर्थिक म्हणजे SC STचं आरक्षण हे त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात आहे. OBCचं आरक्षण हे लोकसंख्येच्या प्रमाणात नाही, कारण OBCची जनगणनाच 1931 नंतर झालेली नाही आहे. OBCचं आरक्षण हे प्रातिनिधिक स्वरूपात आहे फक्त.
जिसकी जितनी हिस्सेदारी उतनी उसकी भागीदारी हे OBC आरक्षणाला लागू पडत नाही. अतिशय चूक पद्धतीनं आणि ज्याला कुठलाही सामाजिक पातळीवरचा अभ्यास नाही असा राहुल गांधीसारखा मूर्ख नेताच फक्त असं वक्तव्य करू शकतो. SC STच्या बाबतीतलं आरक्षण हे त्याचं सगळे निकष वेगळे आहेत. OBCंचं फक्त प्रातिनिधिक स्वरूपात आहे. आणि आता जे मुस्लिम आरक्षणाचा विषय येतोय, जसं ते आर्थिक त्याला पाया नाही आहे, तसं दुसरा सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे भारतीय घटनेमध्ये, संविधानामध्ये धर्मावर आधारित आरक्षणाला कुठलीही जागा नाही. कुठलाही असा एक धर्माच्या धर्म अख्खा मागास म्हणून सांगता येत नाही. पूर्णच्या पूर्ण जसं जातीच्या बाबतीमध्ये सांगता येतं, त्याचे आपल्याकडच्या सामाजिक इतिहासामध्ये सगळे पुरावे आहेत, तसे पुरावे धार्मिक मागासलेपणाचे नाही. त्याच्यामुळे एखाद्या धर्माचे अनुयायी सगळेच्या सगळे मागास असतील हे शक्य नाही. काही जणांना जी परिस्थिती माहिती नाही ती मी परत सांगतो की मुस्लिमांमध्ये सुद्धा ते हिंदूचेच कन्वर्ट होऊन धर्मांतर करून मुसलमान झालेले असले तरी त्यांच्या मूळ जातीचे व्यवसाय कायम आहेत. म्हणजे एक साधी गोष्ट आहे, आपल्याकडं कोष्टी असतो, विणकर असतो, तो समाज मुसलमान झाल्याच्या नंतर त्याला जुलाहा म्हणतात. जुलाहा जो कपडे विणतो तो इस्लाममध्ये पण आहे. असे कितीतरी जाती आहेत आपल्याकडे की कन्वर्ट झाल्याच्या नंतर त्यांची मूळ कामं तशीच राहिली, म्हणून त्या जाती पण तशाच राहिल्या. आजही अशा काही ज्या मुस्लिम जातींची नोंद झालेली आहे त्या मागास असल्यामुळे त्यांना त्याप्रमाणे जातीच्या आधारावरती आरक्षण दिलं गेलेलं आहे, धर्माच्या आधारावरती नाही. आता लालूसारखा गुन्हेगार असलेला माणूस फालतू जी बडबड करतो आहे आणि त्याला समर्थन बाकीचे जे करतायत त्याच्या मागचा कावा लक्षात घ्या. धर्माच्या आधारावरती आरक्षण मागणे म्हणजे परत एकदा नवीन फाळणीचं हे मूळ आहे. धर्माच्या आधारावरचं आरक्षणाचं जे खूळ आहे ते नव्या फाळणीचं मूळ आहे, हे लक्षात घ्या. कुठल्याही पद्धतीने एक तर तुम्ही आधीच अल्पसंख्याक म्हणून त्यांना वेगळे फायदे देत गेला, त्याचा एक तोटा असा झाला, वेगळ्या संस्था काढल्या, या सगळ्यातून फुटीरतावादाची बीजं रोवल्या गेली. जो समाज इतका 20 एक कोटीपर्यंत ज्याची लोकसंख्या आहे तो अल्पसंख्य कसा? मुळात अल्पसंख्यकाची तुम्हाला काहीतरी व्याख्या करावी लागेल ना. एकूण लोकसंख्येच्या जे अतिशय अल्प आहेत 1, 2, 3% अशी काहीतरी एक व्याख्या तुम्हाला नेमकी करावी लागेल. जे एकूण लोकसंख्येच्या 15-15% आहेत, इतक्या लोकसंख्येचे तर दुसरे देश नाही आहेत. जगात 2 नंबरची लोकसंख्या इस्लामची भारतामध्ये आहे, इंडोनेशियाच्या खालोखाल आपणच आहोत. आणि समजा जर पूर्वीचा सगळा भारत एकत्र केला तर जगातली सगळ्यात जास्त मुसलमान लोकसंख्या भारतातच सापडेल, बांगलादेश आणि पाकिस्तान एक केल्याच्या नंतर. त्यामुळे हा जो भ्रम आहे अल्पसंख्याक म्हणणे हेच मुळात चूक आहे. धर्माच्या आधारावर तर आरक्षण हे नव्या फाळणीला म्हणजे त्या संघर्षाच्या त्याला तोंड फोडतं आहे.
त्याच्यामुळे ह्याचा कडक शब्दात निषेधही केला पाहिजे आणि हे एकदा नीट शांतपणे समजून घेतलं पाहिजे. जसं आरक्षण हा विषय आर्थिक पाया त्याला नाही, त्याच पद्धतीने आरक्षणाला कुठल्याही धर्माच्या आधारित ते देण्याला कुठलीही प्रोव्हिजन कुठलेही आपल्या संविधानामध्ये नमूद केलेलं नाही. आज जे ज्या पद्धतीनं म्हणतायत इतकंच नाही तर हे आरक्षण आता पुढची सगळ्यात अजून एक अडचण म्हणजे अशी आहे की आरक्षण द्यायचं कसं? जे कुठलं आरक्षण द्यायचं आहे ते 50%च्या आतमध्ये द्यायचं आहे. जर 50%च्या आतमध्ये द्यायचं असेल तर OBCचं आरक्षण काढून किंवा SC STचं आरक्षण काढून ते मुस्लिमांना द्यावं लागेल. आणि ते जर मुस्लिमांना द्यायचं असेल तर सगळेच्या सगळे मुस्लिम मागास कसे आहेत हे तुम्हाला सिद्ध करावं लागेल. ही पळवाट काढण्यासाठी म्हणून कर्नाटकामध्ये सगळे मुसलमान उचलले आणि तुम्ही OBCत टाकले आणि त्यांना मागास म्हटलं. हा जो खोटारडेपणा चालू आहे, मुस्लिम मतांचं हे लांगुल चालन चालू आहे, अपीजमेंट असा जो शब्द आहे त्याच्यासाठी हे चालू आहे. प्रत्यक्षामध्ये सच्चर कमिटी असो किंवा बाकीच्यांनी असो, मुस्लिमांच्या परिस्थितीचा जो काही सगळा अहवाल सादर केलेला आहे त्यानुसार त्यांच्या उत्थापनाच्यासाठीचे जे जे कार्यक्रम राबवायचे आहेत ते वेगळे आहेत, ते आरक्षण हा असू शकत नाही. त्यावरची उसंतवाणी, लालू म्हणे देऊ धर्म आरक्षण हिताचे रक्षण मुस्लिमांच्या, संविधानातना आधार धर्माचा आरक्षण साचा ओळखा हा. मागासपणाला निकष जातीचा धर्माच्या स्थितीचा प्रश्न नाही, संविधानाचा हे आवळती गळा मतांसाठी चाळा करुनिया. मुस्लिम म्हणजे वोट बँक फक्त सेक्युलर सुक्त भंकस हे, OBC मुखीचा काढूनिया घास मुस्लिमांना खास सवलत, धर्म आरक्षण वाटूनिया चांदी कांत म्हणे नांदी संघर्षाची, कांत म्हणे नांदी संघर्षाची. ज्या पद्धतीनं स्वातंत्र्यपूर्व काळात मुस्लिमांचं वेगळेपण आणि त्या सगळ्याची जी चळवळ उभी राहिली आणि जिनानी त्याचा परिणाम म्हणून पाकिस्तान नावाचा वेगळा तुकडा पाडून दाखवला. आज स्वतंत्र भारतामध्ये जी सलग ही भूमी आहे त्याच्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीनं परत एक नवीन पाकिस्तान निर्माण करायचा प्रयत्न हे धर्माच्या आधारावरती आरक्षण मागणारे करतात आणि त्याचं समर्थन करणारे या फाळणीला प्रोत्साहन देत आहेत. हे सगळं एकदा नीट शांतपणे व्यवस्थित ओळखलं पाहिजे. मुस्लिमांच्या उत्थापनासाठी, मुस्लिमांच्याच नव्हे सगळ्याच गोरगरिबांच्या, उपेक्षितांच्या, वंचितांच्या उत्थापनासाठी आरक्षण हा एकमेव उपाय नाही. याच्याशिवायचे बाकीचे कितीतरी उपाय आहेत की जे प्रभावीपणे वापरले गेले पाहिजेत. आरक्षण हा मुद्दा तशा अर्थाने मी परत रिपीट करतो, फक्त SC STचं आरक्षण हेच फक्त नैतिक आहे. OBC आणि इतर सगळेच आरक्षणाच्या बाबतीमध्ये एकदा कडक निर्णय घ्यायला पाहिजे की त्यांच्या उत्थापनासाठीचे बाकीचे मार्ग आहेत, आरक्षण हा मार्ग नाही. इथेच थांबूयात. धन्यवाद.